मनुस्मृती हा ग्रंथ चतुर्वर्ण व्यवस्था अधोरेखित करणारा स्त्रियांना हीन लेखणारा व समाजातील जाती व्यवस्था भक्कम करणारा हा ग्रंथ आहे म्हणूनच बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलं होतं परंतु भाजपा सत्तेवर आल्यापासून संविधान नष्ट करू आणि मनुस्मृती लागू करू याचा प्रारंभ म्हणून महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृती ग्रंथातील काही श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा घाट भाजपाने सुरू केलाय त्याचा मी निषेध करतो अशी भूमिका आरपीआय सेक्युलर पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने आणि पत्रकार परिषदेत बोलून दाखवली आहे शासनाच्या निर्णयास विरोध करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांची होती त्यावेळी अनावधानाने बाबासाहेबांचे पोस्टर त्यांच्या हातून फाडले गेले त्याचा बाव करून भाजपा मनुस्मृतीवरील लक्ष विचलित करण्यासाठी करत असलेले आंदोलन हे फारस आहे जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली असून त्यांचा हेतू मनुस्मृतीला विरोध करण्याचा होता बाबासाहेबांचा अपमान करण्याचा नसल्यानं आमच्यासह असंख्य आंबेडकरवादी जनता जितेंद्र आव्हाड यांच्या सोबत राहील असा विश्वास अॅडव्होकेट किरण चन्ने यांनी व्यक्त केला एकीकडे कृत्रिम बुद्धिमत्तेचं शिक्षण जगात सुरू असताना देशात धर्माच्या आधारावरील मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करून भाजपा संविधानाचा अवमान करत आहे मूळ मुद्द्यापासून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी भाजपा आंदोलनाचा फार उभा करत आहे आरएसएसने एकोणीशे अठ्ठेचाळीस मध्ये दिल्ली येथे बाबासाहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रकार केला होता संविधान जाळलं होतं हे विचारपूर्वक केलेलं कृत्य होतं त्याबाबत भाजपा काही भूमिका व्यक्त करणार आहे का असा सवाल उपस्थित करत आहेत अशा प्रवृत्ती विरोधात आम्ही प्रखर आंदोलन करू व जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी उभे राहू अशी भूमिका अॅडव्होकेट किरण चन्ने यांनी स्पष्ट केली आहे आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं कारण मनुस्मृती हा ग्रंथ मानवता विरोधी आहे स्त्रियांचं अवमूल्यन करणार आहे जाती धर्मामध्ये भेदभाव निर्माण करणार आहे आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलच्या माध्यमातून या देशाची व्यवस्था कशी असावी याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे परंतु भाजपा सरकार आल्यानंतर एकीकडं संविधान नष्ट करू आणि मनुस्मृती लावू त्याचा प्रारंभ म्हणून महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचं प्रकरण टाकण्याचा प्रयत्न दिलीप केसरकर जे शिक्षण मंत्री आहेत ते करतायत त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो याबद्दल मान्य जितेंद्र आव्हाडजींनी जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये काही तांत्रिक चुका म्हणून अनावधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर्स पाडले गेले त्याबद्दल त्याने माफी मागितलेली आहे त्यामुळं फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पुरस्कर्ते म्हणून जितेंद्र आव्हाड हे संबंध महाराष्ट्राला देशाला परिचित आहेत माझा मुद्दा असा आहे की शाळेय शिक्षणामध्ये एकीकडं कृत्रिम बुद्धीमध्येचं शिक्षण जगामध्ये सुरू असताना धर्माच्या आधारावर जातीच्या आधारावर अशा पद्धतीची मनुस्कृती लागू करून ते संविधानाचा अवमान करत आहेत मूळ मुद्द्यापासून ते जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी प्रत्येक आंदोलन भाजपा आणि आर एस एस करते माझा प्रश्न त्यांना आहे की यापूर्वी महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा थोर संत असतील यांच्याबद्दल आर एस एसच्या ज्या ज्या नेत्यांनी भाजपाच्या नेत्यांनी ज्या भूमिका मांडलेल्या आहेत ज्या विरोधी भूमिका मांडल्या आहेत एकोणीसशे अठ्ठेचाळीस संघाने जंतर मंतरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो जाळलेला आहे जे जा संविधान जाळलेलं आहे याच्या बाबतीमध्ये आर एस एसने आणि भाजपाने कधी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही त्यामुळे भाजपाचं हे जे आंदोलन आहे हे ढोंगी आंदोलन आहे आंबेडकरी जनता फुले आंबेडकरी जनता हे जाणून आहे आणि त्यामुळं जर शालेय शिक्षणामध्ये जर मनुस्मृतीचं प्रकरण घालण्याचा अट्ट जर भाजपा शासनाने केला तर तो हाणून पाडण्यासाठी आर पी आय सेक्युलर आणि जे जे बाबासाहेबांना फुल्यांवर शाहूंवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रेम करतात जे संत परंपरा जोपासतात जे मानवतेवर प्रेम करतात असे सर्व लोक पुन्हा रस्त्यावर उतरतील आणि भाजपाचा हा डाव हाणून पाडतील याच्याबद्दल माझ्या मनात मात्र शंका नाही आणि आम्ही सर्वजण जितेंद्र आव्हाड यांच्या पाठींबा पाठीशी आहोत हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद होती